हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, AC non AC, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. भारतीय बौद्ध महासभा ठाणे जिल्हा अध्यक्षपदी विजय गायकवाड यांची निवड. शहापूर तालुक्यातील बापू ढोडरे यांना मिळाली बढती. The Buddhist Society of India अर्थात भारतीय बौद्ध महासभा शाखा महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने बुधवार दिनांक 19 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजता सूर्यपुत्र भैयासाहेब आंबेडकर सभागृह, आनंद बुद्धविहार, आनंदवाडी, कल्याण पूर्व येथे संविधान समर्थक समाज जोडो अभियान तसेच ठाणे जिल्हा कार्यकारिणीची मुदत संपल्याने जिल्हा शाखा ठाणे पुनर्गठन या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ठाणे जिल्हा अध्यक्षपदी पुन्हा एकदा विजय गायकवाड यांची निवड करण्यात आली असून शहापूर तालुक्याचे माजी अध्यक्ष तथा ठाणे जिल्हा कार्यालयीन सचिव या पदावर काम करणारे बापू ढोडरे यांना बढती देऊन त्यांची कोषाध्यक्ष पदावर निवड करण्यात आली आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख मार्गदर्शक म्हणून राष्ट्रीय उपाध्यक्ष तथा केंद्रीय कार्यालय प्रमुख ॲडव्होकेट SK Bhandare यांची प्रमुख उपस्थिती होती. तर हा कार्यक्रम महाराष्ट्र अध्यक्ष UG Borade यांच्या अध्यक्षतेखाली पार पाडण्यात आला. या प्रसंगी राष्ट्रीय उपाध्यक्ष सुषमा पवार, राष्ट्रीय सचिव BH Gaikwad, केंद्रीय प्रशिक्षण विभाग प्रमुख डॉक्टर SS Wankhede, केंद्रीय कोषाध्यक्ष CB Teltumbde, राष्ट्रीय सचिव तथा महाराष्ट्र प्रभारी भिकाजी कांबळे, महाराष्ट्र प्रशिक्षण विभाग प्रमुख सुप्रिया कासारे, राष्ट्रीय सचिव राजेश पवार यांची प्रमुख उपस्थिती होती. तसेच ठाणे जिल्ह्यातील केंद्रीय शिक्षक समता सैनिक दलाचे डिव्हिजन ऑफिसर वरील पदाधिकारी, ठाणे जिल्हा माजी अध्यक्ष, तालुका व शहर शाखेचे अध्यक्ष, सरचिटणीस, कोषाध्यक्ष यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या कार्यक्रमात ठाणे जिल्ह्यावर काम करण्यासाठी इच्छुक असणाऱ्या कार्यकर्त्यांकडून निवडीचे अर्ज भरून घेण्यात आले. उपस्थित मान्यवरांनी या अर्जांवर सखोल चर्चा करून महत्त्वाच्या पदांची निवड करण्यात आल्याचे ॲडव्होकेट SK Bhandare यांनी जाहीर केले. यामध्ये ठाणा जिल्हा अध्यक्ष म्हणून विजय गायकवाड, सरचिटणीस छगन सुरवाडकर, कोषाध्यक्ष बापू ढोडरे, संस्कार सचिव कांतीलाल भडांगे, हिशोब तपासनीस भरत गणगाव, तर प्रचार व पर्यटन विभाग उपाध्यक्षपदी संतोष चव्हाण यांची निवड करण्यात आली. यावेळी ॲडव्होकेट SK Bhandare यांनी संविधान समर्थक समाज जोडो अभियान या विषयावर मार्गदर्शन केले, तर उपस्थित मान्यवरांनी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन राष्ट्रीय सचिव तथा महाराष्ट्र प्रभारी भिकाजी कांबळे यांनी केले. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.